नमस्ते, मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर खूप दिवस झाले शौर्य म्हणत होते की इडली बनव मम्मा, म्हणून मी ना सकाळीच आज सकाळच्या नाश्त्याला इडली इडली बनवायला घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे ना मी इडलीचं पात्र पण आणलेलं आहे. आदल्या दिवशी कसं भिजू घालायला लागतं ना, मग शौर्य नेमकं स्कूलला जाताना ना मम्मा माझ्यासाठी इडली बनव असा त्याचा आग्रह असायचा. म्हटलं ना मी या हवाबंद डब्यामध्ये मी ना पीठ रात्री ठेवलं होतं आणि खूप छान असं ना फर्मनंट झालेलं आहे. आणि चटणीसाठी ना मी शेंगदाणा आणि डाळ दोन्ही भिजत घातलेले आहेत आणि दहीसुद्धा घेतलेलं आहे, एक कळवभर दही घेतले. तुम्हाला आता ना मी पीठ दाखवते. रात्री खूप छान असं ना पीठ फर्मनंट झाले झालेलं आहे, कारण हवाबंद डब्यामध्ये ना मी पीठ ठेवलं होतं आणि तुम्ही पाहू शकता एवढ्या मोठ्या डब्यामध्ये ना मी पीठ काढलेलं आहे इडलीचं. आणि आता इडलीच्या पात्राला तेल वगैरे लावून घेते. आणि इथे ना रात्रभर ना आपलं इडलीचं बॅटर ना खूप छान म्हणजे खूप छान असे फुललेलं आहे आणि थोडीशी जाळी झाली ना पीठ तर आपला ड काय म्हणतात आपली इडली खूप छान होते. आणि इथे बघा मी इडलीचं पात्र स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि त्या भांड्याला ना सगळीकडे आता तेल वगैरे लावून घेते आणि जेवढं लागते ना तेवढं इडली बनवण्यासाठी मी या पातेल्यामध्ये थोडंसं पीठ ना बाजूला काढून घेते आणि न लागायचं पीठ ना परत फ्रीजमध्ये ठेवते, परत नाही तर संध्याकाळी किंवा उद्या सकाळी डोसे आप्पे काहीतरी बनवता येतील. आणि तुम्ही पाहू शकता किती छान असं फलपी आणि फेस फेस आपलं इडलीचं बॅटर झालेलं आहे. आणि खूप छान असं फेटून घ्यायचं बरं का, म्हणजे जेणेकरून असं आपली इडली जाळीदार आणि मऊ लुसलुशीत होईल. आणि इथे ना मी चवीपुरतं मीठ टाकलं आणि थोडेसे जिरे ना हातावरती चोळून टाकलेले आहेत आणि नमकीन ना मी नंतर थोडंसं सोडाही टाकते आणि सोड्यामुळे ना खूप छान आपले ना इडली खूप स्पॉन्जी आणि फलपी होतात. तुम्ही पाहू शकताय मी इथे ना किंचितच सोडा टाकलेला आहे. आणि इथे ना मी शेगडीवरती ना इडलीचं भांडं ठेवलं गरम होण्यासाठी आणि त्याच्यामध्ये ना एक लिंबूचा तिकड तुकडा टाकलेला आहे, म्हणजे जेणेकरून ना आपल्याला करपणार नाही इडलीचं भांडं. आणि इथे बघ खूप छान असे ना पाण्याला उकळी आलेले आहे आणि अगोदर पाणी उकळून घ्यायचं, मगच आपण ना इडलीचे हे प्लेट्स आहेत ना ते तिथं ठेवून देऊया, म्हणजे लगेच ना आपली इडली कुक होईल. आणि ते ना एक आमच्या इडलीचा भांड्याचं ना प्लेटचं एक थोडंसं ते बदलण्याचं स्टँड आहे ना ते तुटलेलं आहे. मग मी काय केलं आहे की डायरेक्ट ना त्या भांड्यामध्ये ठेवून दिलं आणि नंतर ना मी वरून असं ना बॅटर टाकून परत वरती एक खलबत्त्याचं खलबत्त्यावरचा ना एक मी दगड ठेवला, म्हणजे जेणेकरून ना त्याची वाफ बाहेर जाणार नाही आणि आपली इडली खूप छान आणि लवकर शिजतील. आणि तुम्ही पाहू शकताय बरं का एकदम असं पांढरं शुभ्र शुभ्र इडल्या बनलेल्या आहेत.
आणि एक पाच मिनिटांनी ना आपण या प्लेट्समधून ना इडल्या काढून घ्यायच्या. पण आता मला खूप घाई गडबड आहे, सकाळी कसं आता घाई गडबड असते, म्हटलं आता चव राहू द्या, गरम गरमच मी काढून घेते. आणि कर शक्यतो ना आपण एक पाच दहा मिनिटांनी इडली जर काढली ना खूप छान अशी फलफी निघतात आणि अजिबात या प्लेट्सला सुद्धा चिटकली नाही आपली इडली, कारण आपण ना या प्लेटला अगोदर थोडंसं तेल लावलं होतं. आणि नंतर ना मी आणखीन एक डबा लावून घेते. आणि सकाळ सकाळी असं गरमागरम इडली ना खरंच खायला ना एकदम टेस्टी लागतं. आणि
छानपैकी इथे ना मी सांबर तयार करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. मस्त असं मी इथे ना सांबर बनवलेलं आहे. आणि इथे इडल्या शिजत आहेत, एक पंधरा मिनटं तरी लागतात आपल्या इडल्या शिजायला. आणि इथे ना मी चटणीसाठी ना शेंगदाणा आणि डाळ भिजत घातले होते. आता त्याची आता मी चटणी बनवणार आहे. दही घेतलेलं आहे की मी खोबऱ्याची शक्यतो खोबऱ्याची चटणी बनवत नाही आहे फक्त.
आणि माझी ना शेंगदाण्याची चटणीची मी रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर इडलीबरोबर खाण्यासाठी आम्ही ही चटणी बनवतो. तर अगोदर मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर पिवळी झाली होती, कारण ताजी कोथिंबीर म्हणजे आलीच नाही विकायला, पण बाजारातून सुद्धा कोथिंबीर भेटली नाही आहे. म्हणून म्हटलं आता चला आहे तेवढ्यामध्ये मी करूया. आणि डाळा आणि शेंगदाणे मी एक तास भिजत घातले होते आणि त्याच्यामध्ये ना कढीपत्ता घातला, मिरची आणि लसूण घातलेला आहे. आणि नंतर ना याच्यामध्ये मी थोडंसं जिरं टाकून घेतलं आणि एक चमचा मी साखरसुद्धा टाकलेली आहे. याच्यामुळे ना खूप छान फ्लेवर उतरतो बरं का साखरेमुळे. आणि नंतर ना मी ताजं असं फ्रेश दही घ्यायचं, म्हणजे ताजं फ्रेश दही असल्यामुळे ना खूप छान आपलं ना चटणी बनते. आणि इथे मी एक वाटी ना नंतर ना मी पाणी ॲड केलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे मी मिक्सरला लावून घेते आणि दोन तीन मिनटं मी फिरवून घेऊया. आणि एकदम छान असं ना बारीक असं आपलं इडलीचं चटणी ना खूप छान आणि टेस्टी लागते बरं का. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. मी शक्यतो ना याला फोडणी वगैरे देत नाही आहे, वरून तडका वगैरे मी देत नाही. क पाहिजे असेल तर ना मी तडका देते, पण आज काही तडका दिला नाही. तडका द्यायचा असेल तरीसुद्धा ना तेल, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता. आणि तुम्ही पाहू शकता इथे ना आपलं चटणी खूप भारी झालेलं आहे बरं का. आणि शेंगदाणा आणि याच्यापासून बनवलेलं आहे मी डाळपासून.
छानपैकी इथे.
आणि तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. ही चटणी ना खायला खरंच खूप टेस्टी लागते. आणि इथे ना आपल्या इडल्यासुद्धा एकदम स्पॉन्जी आणि जाळीदार झालेल्या आहेत. आणि इथे मी सांबरसुद्धा बनवून घेतलं. आणखीन इडल्या वापरतायत आणि तुम्ही पाहू शकता इडली, सांबर आणि चटणी तयार झालेली आहे. खूप छान इथे ना आपल्या इडल्या बनलेल्या आहेत. आणि आता चला मी सर्वांना गरमागरम इडली आणि चटणी सांबर वगैरे देते. आणि सर्वांनी खाऊन घेतलं आणि मी सगळ्यात शेवटी खाल्ले बरं का, कारण गरमागरम सर्वांना वाढलं ना म्हणजे शक्यतो म्हणजे इडल्या परत शिल्लक राहणार नाहीत. म्हटलं आता चला तुम्ही सर्वजण गरमागरम खाऊन घ्या, मी नंतर खाऊन घेते. आणि माझी इडली वगैरे खाऊन झालं, झाडून भांडी आणि इडली केलं ना भरपूर सारी भांडी पडतात, नाही म्हटलं तरी दोन तीन टोपली भांडी पडली होती. आणि शौर्य आणि आहो सर्वजण आज ना वाल्मिकी जयंतीला जाणार होते. आणि फायनली इथे ना शौर्य आणि आहो, आई बाबा सर्वजण ना वाल्मिकी जयंतीला आलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकताय बरं का आमच्या सोरेगावमधील ना ही walmiki jaynti म्हणजे खूप मोठ्या उत्साहाने ही जयंती केली जाते.
आणि walmiki jaynti ही महर्षी वाल्मिकी यांच्या जन्मदिनी म्हणून आपण साजरा करत असतो आणि आद्य कवी म्हणून ना ओळखलं जातं. आणि त्यांनीच ना संस्कृत रामायण या महाकाव्याची रचनासुद्धा केली आहे, जे हिंदू धर्मातील ना सर्वात पवित्र ग्रंथापैकी एक मानलं जातं, म्हणजे ती म्हणजे आपली walmiki jaynti. आणि ही walmiki jaynti ना अश्विन पौर्णिमेला ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये साजरा करतात. आणि या दिवशी ना भक्ती भक्तांना वाल्मिकी ऋषीच्या कार्याचे स्मरण, डान्स, गाणं वगैरे, नृत्य, कथा, प्रवचन वगैरे ना सगळीकडे लावले जातात. आणि तुम्ही पाहू शकता किती छान अशा आनंदाने ना सर्वजण डान्स वगैरे करतायत. आणि सध्या सोलापूरमध्ये ना डी जेला बंदी आहे, त्या कारणामुळे ना जागेवरच ना walmiki jaynti साजरी केली आहे. आणि मिरवणूक तरी अजिबात काढलेली नाही, जागेवरच ना लाइटिंग शो वगैरे केलेला आहे आणि खूप छान असं ना डेकोरेशन केलेलं आहे. लहानापासून ते मोठ्यापर्यंत आणि सर्व समाज बांधवांचा ना या walmiki jayantiमध्ये सहभाग आहे. आणि खरंच ना खूप छान इथे ना आमच्या सोरेगावमध्ये ना पहिल्यापासून walmiki jaynti खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आणि तुम्ही पाहू शकता डेकोरेशन त्यांनी अगदी भन्नाट आणि खूप छान केलं आहे. आणि लाइटिंग शो त्यांना एकदम छान आणि मला तरी खूप आवडलेला आहे. पण शौर्यला काही डान्स आवडत नव्हता म्हणून शौर्यने काही जास्तीचा डान्स केला नाही. पुढे जाऊन ना फक्त मंदिरात तिथे ना walmiki jayantiजवळ जाऊन ना दर्शन वगैरे केला तो आणि खूप छान वाटलं. आणि हे आहे आमच्या सोरेगावमधलं कार्यालय आहे महादेव कोळी समाजांचं. आणि इथे बघा walmiki jayantiचं असं छानसं असं ना मूर्ती आणि रामायणचं असं ना फोटोज आणि शिवाजी महाराजांचं वगैरे ना खूप छान असं त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे. आणि लायटिंग शो तर ना खूप भन्नाट केलेलं आहे त्यांनी, तुम्ही पाहू शकताय खूप म्हणजे खूप छान असं ना walmiki jaynti साजरी केलेली आहेत. आणि नंतर ना ह्याच्यामध्ये walmiki jaynti झाल्यानंतर ना प्रसादसुद्धा ठेवलेला आहे आणि तुम्हाला मी पुढे शेअर करणार आहे, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि ते बघा खूप छान असे ना लाईटिंग वगैरे जे काही होतं ना ते तरी प्रचंड आवडलं होतं. आणि इथे ना दाल चावल बनवलं होतं. आणि आमच्या इथे ना सोलापुरी ना म्हणजे आमच्या सोरेगावमध्ये ना दाल चावल ना खूप फेमस आहे. आणि इथे बघा दाल चावल ना भरपूर प्रमाणात बनवलं होतं आणि सर्वांना ना प्रसाद म्हणून ठेवला होता. आणि इथे ना दाल म्हणजे बघा किती छान आणि किती प्रमाणामध्ये बनवलेलं आहेत. आणि इथे सुद्धा दाल दाल चावल होता आणि सर्वांनी ना खूप छान बसून ना जयंती झाल्यानंतर ना सर्वजण ना जेवण वगैरे पोट भरून जेवण करून आले. आणि इथे बघा सर्वजण वाढत वगैरे होते, लहानापासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना त्यांनी द प्रसाद ठेवला होता. आणि खूप छान इथे त्यांचं सर्वांचं जेवण वगैरे झालं. आणि माझा आवाज थोडासा चेंज वाटतोय कारण माझा घसा वगैरे बसलेला आहे सर्दी वगैरे जाम झाल्यामुळे. आणि आता चला मी सुद्धा घरामध्ये ना खूप छान आता जेवण वगैरे करून घेते. सर्वांचं तर जेवण तिथंच झालं, मी एकटी घरी होते ना, मग मी इथे ना छानपैकी ना शिरा, आमटी, भात आणि चपाती आणि लोणचं जेवण वगैरे केलं. कारण सर्वांचंच वाटणीचं मी जेवण बनवलं होतं. पण तिथे गेल्यानंतर मला फोन आला की आम्ही सर्वजण तिथंच जेवण करून येणार आहोत म्हणून.
आणि मी इथे ना माझं जेवण पण झालं आणि लाईट वगैरे ऑफ करते आणि शेगडीचं रेग्युलेटर वगैरे बंद केलं आणि अजून तरी आलेले नाहीत शौर्य वगैरे. म्हटलं आता चला थोडा वेळ बसूया. आणि टी व्ही पाहावं तरी टी व्हीचा रिचार्जसुद्धा आजच सकाळी संपलेला आहे, म्हणून मला सुद्धा ना थोडंसं हे वाटत होतं, मोबाईल तरी बघून बघून किती बघणार आहे, थोडं सिरियल तरी बघता येईल टी व्हीवरती असं वाटत होतं. आणि चला आता आजीसुद्धा बाहेर झोपलेल्या आहेत आणि मी सुद्धा अजून मला जाऊन ना वरच्या रूममध्ये झाडू वगैरे मारून सगळे कपडे वगैरे घडी वगैरे घालायचे आहेत. तुम्हाला मी आता मी आता ना वरती गच्चीवर आलेले आहेत आणि तुम्हाला दाखवते बाहेर किती काळोख अंधार पडलेला आहे आणि लाईट वगैरे असल्यामुळं काही वाटत नाही आहे. आणि चला आता शौर्यची मी मी शौर्यची ना वाट बघत बसलेली आहे, कारण ना शौर्य साडेसात वाजता आठ वाजता झोपी जातो, पण आज ते तिथं वाल्मिकी जयंतीला गेल्यामुळं ना त्याला काही झोप आले नाही असं वाटतंय मला, पण अजूनपर्यंत आलं नाही तो, दहा वाजल्यात तरीसुद्धा. आणि आता चला येईल शौर्य इतक्यात. आता
मम्मा, मी आलो.
आला शौर्य?
वाल हो, मी वाल मी वाल्मिकचं जयंत बघून आलो.
बघून आलास?
हो.
कशी झाली walmiki jaynti? कशी झाली walmiki jaynti?
मस्त.
आवडलं तुला?
हो.
डान्स केला का नाही येतो?
केलं.
डान्स केला? अरे वा, शौर्यला डान्स आवडत नाही बरं का अजिबात. पण मी काय म्हणते त्याला, त्याला काय म्हणतो डॉल्बी पाहिजे. पण आज वाल्मिकी जयंतीला डॉल्बी वगैरे असेलच ना? होते का नाही डॉल्बी?
नव्हते.
मग काय होतं?
डीजे.
अरे बापरे, डीजे. <laughs> शौर्यला ना डान्स केला तर त्याला चार वाजल्यापासून तयारी झालता बरं का ह्याला जाण्यासाठी वाल्मिकी जयंतीला.
हो.
आणि आत्ता बघा नाही म्हणते तर ना सव्वा दहा साडे दहा वाजलेले आहेत. आत्ता जस्ट आलाय शौर्य. आणि आता चला त्याचे कपडे वगैरे बदलायचे बाकी आहेत. आणि आता शौर्यला कपडे बदलते मी. जेवला का तू?
हो हो.
काय होतं जेवण तिथं?
भात आणि कशाच तरी आमटी.
कशाची आमटी? दाल चावल का कशाची?
काय की मला माहित नाही.
माहित नाही. जेवलं नाही तू?
जेवलं खरं मला माहित नाही.
अरे बापरे,
भा भात ऑरेंज आणि व्हाईट.
अरे भात आणि ऑरेंज म्हणले की दाल चावल. माहित नाही, आपल्या सोलापुरी फेमस आहे ना सोरेगावला.
हा.
आपल्या सोरेगाव सोरेगावला फेमस आहे ना दालचा दाल चावल भात.
हो हो.
मग माहित नाही तुला? अरे बाबू विसरलास. चला कपडे बदलूया पटापट. चला आता मी शौर्यचे कपडे वगैरे बदलते आणि आता खूप वेळ झालेला आहे, आता शौर्य झोपी जातो ना. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
तोपर्यंत बाय बाय.